हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. आज मी तुम्हाला कुठलाही उपाय, कुठलीही सेवा सांगणार नाही किंवा कुठलंही पारायण सांगणार नाही. आज मी तुम्हाला पंचमहायज्ञाबद्दल सांगणार आहे. पंचमहायज्ञ करणं आपल्याला खूप गरजेचं आहे, कारण आपण आता आपली जुनी संस्कृती विसरून चाललो आहोत. तर आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरात कटकटी होऊ नये, भांडणं होऊ नये, सगळ्यांमध्ये एकोपा राहावा किंवा आपण कुठलंही काम हातात घेतलेलं आहे ते निर्विघ्नपणे आपल्या हातून पार पडावं किंवा नोकरीच्या संदर्भात अडचणी असतील, आपल्या नोकरीच्या संदर्भात अडचणी येत असतात, कोणाला नोकरी लागत नाही किंवा मुलांच्या शिक्षणात अडचणी येत असतात, काही ना काही काही ना काही आपल्या घरात सुरू असतं. या गोष्टी आपल्यासोबत होऊ नये, कुठलंही संकट आपल्यावर येऊ नये, आपल्यासोबत सगळ्या गोष्टी चांगल्या घडाव्या, आपला पैसा टिकून राहावा, आपल्या घरात सगळ्या चांगल्या गोष्टी घडाव्या, आपल्या सगळं मनासारखं व्हावं, असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आजपासूनच पंचमहायज्ञ करायला सुरुवात करा. आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला अगदी ही छोटीशी सेवा किंवा तुम्ही याला उपाय म्हणा, तुम्ही काही म्हणू शकता, आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे पंचमहायज्ञ करायला, त्याबद्दलच मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय? आपल्याला 5 कामं करायची आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे देवयज्ञ, अग्नियज्ञ. पूर्वीच्या काळी बघा, ज्या जुन्या बायका होत्या तर त्या काय करायच्या, त्यांच्याकडे चूल होती, गौऱ्या होत्या किंवा शेगडी असेल तर त्यावर त्या तेल किंवा तूप टाकायच्या आणि अग्नी प्रज्वलित करायच्या. म्हणजे आधी अग्नी प्रज्वलित केल्यानंतरच त्या स्वयंपाकाला सुरुवात करायच्या. आता आपण तसं करत नाही, आपण सगळी जुनी संस्कृती आपली विसरत चाललो आहोत आणि त्यामुळे आपल्याला हा त्रास भोगावा लागतो. आपल्या आयुष्यात काही चांगलं होत नाही. तर आपल्याला ही गोष्ट करायची. आता आपल्याकडे चूल नाही आहे, आता आहे गॅस, तर आपण गॅसवर करू शकतो. एक तुम्हाला सकाळी महिलांनी आवर्जून हे करायचं आहे. मी माझ्या सगळ्या महिलांना सांगणार आहे, माझ्या मैत्रिणींना सांगणार आहे की तुम्ही ही गोष्ट नक्की करा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर, एकतर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, सकाळी आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये एंट्री करू नये. बऱ्याच जणांना सवय असते की झोपेतनं उठले, फेस वॉश केला की चालले किचनमध्ये. तसं करू नका. अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो, अन्नपूर्णा मातेचा अपमान आपण करत असतो, तर असं करू नका. आंघोळ करा सकाळी आधी, थोडं लवकर उठा. तुम्हाला जर टिफिन वगैरे करायचं असेल तर सकाळी लवकर उठा आणि उठल्यानंतर आंघोळ करा. आंघोळीला काही वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटं लागतात. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला एक छोटासा कागद घ्यायचा आहे. डायरेक्ट गॅस पेटवू नका. कागद घ्या किंवा पेपरचा एखादा तुकडा घ्या आणि त्यावर थोडं तूप टाका.
शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि तो गॅसवर पेटवून घ्या. पेटवला त्याला बाजूला टाकून द्या आणि त्यानंतर तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करा. तर हे झालं देवयज्ञ. हे आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. पहिला देवयज्ञ झाला, त्यानंतर येतो पितृयज्ञ. तर आपल्याला आपल्या पितरांसाठी ही गोष्ट करायची असते. तुम्हाला बघा माहिती आहे का, कावळा कावळा येतो असं म्हणजे पूर्वीच्या बायका म्हणतात की कावळा जेव्हा ओरडतो आपल्या घरासमोर तर म्हणतात की पाहुणे येणार आहे. पण त्याचा पाहुण्यांचा आणि त्याचा काहीही संबंध नाही. तो आपल्याला काय येऊन सांगेल की तुझ्या घरी पाहुणे येणार आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे हे पूर्वीच्या बायका सांगत होत्या, पण ते आपले पूर्वज असतात, तर ते वासाचे भुकेले असतात, त्यांना आपल्याकडून अपेक्षा असतात आणि 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष हा असतोच. 3 पिढ्यांपर्यंत काय, मी तर म्हणते म्हणजे पिढ्यानपिढ्या आपल्याला पितृदोष हा लागलेला असतो. आपल्याला पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जो काही स्वयंपाक करणार, पोळी म्हणा किंवा पुरी म्हणा, जो तुम्ही स्वयंपाक केला असेल तो, किंवा काही नसेल तर कुरमुरे, जे काही असेल ते तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायचं आहे. टेरेसवर जा किंवा तुमच्या बाल्कनीत कावळा येत असेल तर तिथे पण तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला शार्प 12ला हे ठेवायचं आहे किंवा 12 नंतर 4 पर्यंत तुम्ही ठेवू शकता. 12 ते 4च्या दरम्यान ठेवलं तरी चालेल, किंवा तुम्हाला सकाळी जमेल तर सकाळी ठेवा, तसं काही नाही. तुम्ही लक्षात घ्या ही गोष्ट, हे करणं खूप गरजेचं आहे. तर हा झाला पितृयज्ञ. त्यानंतर तिसरा येतो ऋषी यज्ञ. तिसरा ऋषी यज्ञ आहे. तर ऋषी यज्ञ म्हणजे आपण जेव्हा स्वयंपाक करतो, आपण पोळी करतो, तर पहिली पोळी आपल्याला मग सकाळची असो सायंकाळची तुम्ही एकदा हे करू शकता, दोघं वेळ करायची काही गरज नाही. तर ती जी पहिली पोळी असते, छोटीशी चानकी करायची, छोटीशी पोळी करायची आणि ती पोळी गाईला खाऊ घालायची. हे झालं ऋषी यज्ञ. त्यांचा आत्मा तुम्ही तृप्त करा. आणि यानंतर शेवटचा पाचवा यज्ञ भूत यज्ञ. मुंग्यांना साखर खाऊ घाला. या जगात अशाही काही व्यक्ती आहेत की ज्यांच्या हातून मुंग्या साखर खात नाही. तुम्हाला ऐकून खूप आश्चर्य वाटेल, पण ही गोष्ट तेवढीच खरी आहे. सगळ्यांच्याच हातून मुंग्या साखर खात नाही. तुम्ही हे करून बघा, तुम्ही मुंग्यांना साखर खाऊ घाला, तुमच्या हाताने मुंग्या साखर खातात का? तर ज्यांचे कर्म चांगले नसतात, जे दुसऱ्यांविषयी वाईट चिंतत असतात, त्यांच्या हातून मुंग्या कधी साखर खात नाही. कारण मुंगेला खूप हुशार म्हटलं गेलं आहे. तुम्ही सर्च करा वाटल्यास, तिचा म्हणजे मेंदू खूप छोटा असतो.
तर आजपासूनच पंचमहायज्ञ करायला सुरुवात करा. तुम्ही बघा तुमच्या आयुष्यात काय बदल होतात. तुम्ही पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने हे करा. मी तुम्हाला खरंच कळकळीची विनंती करते. मी तुम्हाला, गुरुमाऊलींनी आपल्याला इतका छान मार्ग दिलेला आहे. गुरुमाऊलींच्या मार्गावर चालायचा प्रयत्न करा. केंद्रात बघा, केंद्रात जायला आपल्याला वेळ मिळत नाही. मी मान्य करते तुम्हाला वेळ मिळत नसेल, तुम्ही जाणार नाही, पण तुम्ही ही गोष्ट नक्की करा. मलाही म्हणजे मी तुम्हाला सांगते, या गोष्टी मी सुद्धा करत नव्हते, पण जेव्हापासून मी केंद्रात जायला सुरुवात केली तेव्हापासून मी या गोष्टी सुरू केल्या. माझ्या आयुष्यात खूप काही बदल झालेले आहेत. आणि बदल झाले म्हणजे माझ्या आयुष्यात जसं सुख आलं, माझ्या आयुष्यातले दुःख संकट निघून गेले, तसं मला वाटतं की तुमच्या आयुष्यातले पण निघून जावे. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही या गोष्टी करून बघा. अगदी म्हणजे काहीच वेळ लागणार नाही या गोष्टी करायला. तुम्हाला जसं जमेल तसं करा. एक दिवस जमलं, 2 दिवस जमलं, तुम्ही करून बघा. 40 दिवस तरी तुम्ही हे करून बघा, किंवा तुम्ही कायमस्वरूपी केलं तर खूपच छान. मी प्रत्येक माझ्या महिलांना सांगेल की तुम्ही ही गोष्ट करा, कंटाळा करू नका. आपल्या संसारासाठी, आपल्या मुलांसाठी हे करणं खूप गरजेचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती मला जी तुम्हाला सांगायची होती, म्हणजे तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्ही नक्की ही गोष्ट करायला सुरुवात करा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.